नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी मिरज शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात मॉड्युलर आय सी यू आणि ऑपरेशन थिएटरचे लोकार्पण राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे खासदार विशाल पाटील आमदार इद्रिस नाईकवाडी हे उपस्थित होते राज्यातील प्रथमच मॉड्युलर आय आणि ऑपरेशन थिएटर आता गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी खुले होणार आहे तब्बल पंचवीस कोटी खर्चून चाळीस बेडचे अद्ययावत आय सी यू तर एकवीस कोटी रुपये खर्चून अद्ययावत ऑपरेशन थिएटरचा लोकार्पण आज घेण्यात आला तर पूर्णपणे पंचतारांकित असलेल्या खाजगी हॉस्पिटलप्रमाणे या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांना उपचार प्रदान केले जाणार आहेत मिरज ही आरोग्य पंढरी म्हटली जाते पूर्वी खास हृदयरोगावर उपचार घेण्यासाठी मिरजे जिल्हा पर जिल्हा तसेच बाहेरच्या राज्यातून किंबहुना परदेशातून रुग्ण उपचारासाठी येत होते तर आता मिरज सिव्हिल रुग्णालयात लवकरच कॅथल्या मंजुरीसाठी प्रयत्न करणार असल्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी माहिती दिली आहे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसुद्धा मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे असून त्याचा प्रश्नही लवकरच सोडवू असे आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं आहे आणि यावेळी खासदार विशाल पाटील यांनीसुद्धा संसदेत याबाबत बोललो असल्याचं सांगत याचा पाठपुरावा करू असे आश्वासन दिले तर मिरज आणि सांगली येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय शिक्षण खात्यांव्यतिरिक्त जिल्हा नियोजन समिती आणि आमदार फंडातून भरघोस मदत देणारे माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचेसुद्धा यावेळी कौतुक करण्यात आले माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी गोरगरीब रुग्णांसाठी आणखीन सुविधेसाठी लागेल ती मदत आणि फंड उभा करू असे आश्वासन दिले तर यावेळी खासदार विशाल पाटील यांच्याकडून सांगली आणि मिरजेतील रुग्णालयासाठी दहा व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिल्याबद्दल तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे खासदार विशाल पाटील आणि आमदार इद्रीस नाईकवाडी यांचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी आभार मानले यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका राठी माजी नगरसेवक जमील बागवान राजेंद्र कल्लोळी योगेंद्र थोरात अतहरण नाईकवाडी यांच्या वैद्यकीय विद्यार्थी स्टाफ आणि डॉक्टर्स उपलब्ध होते आम्ही एसओपी दिलेली आहे ना त्याने वेगळी बेड तुम्ही तयार करा जीबी सिंड्रोमसाठी औषधं दिलेली आहेत त्याला जिथे औषध कमी आहे तिथं औषध पुरवठा केलेला आहे कारण एक इंजेक्शन चाळीस हजारचं आहे किमान पाच इंजेक्शन द्यावे लागतात किमान तर ती व्यवस्था आपण केली आहे औषधाबद्दल कुठली मोफत औषध दिली जातील आणि त्या विचारात नाही तुम्ही वेगळा तुम्ही थोडस त्या तर तुम्ही वेगळं हे करा खाजगी हॉस्पिटलमध्ये अक्षरशः घेऊन जा तुम्ही इकडे जा पैसे कुठे देणार चाळीस हजार एका इंजेक्शन लागतात ना म्हणले साहेब सांगलेलं काहीच मंत्री होतं की जो टाईप प्लॅन होता त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाची राहण्याची व्यवस्था नव्हती आता ती व्यवस्था आपल्याला करावी लागेल त्यांच्या ती रात्री राहतात रात्री बदलतात त्यांची दुर्दस्ता होते जिनेवर दबतात तेते आपण नाही हं विलयन व्यवस्था आहे विलयन आहे आहे परंतु सांगली जिल्ह्यातील शेतकरी आता पुन्हा म्हटलं तर रक्ताने पातले आहेत आता फासे लावून घेऊन असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्याचं शक्तीपुर विरोध आहे यावर तुम्ही काय बोलता काय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध होता आपण त्यामुळे तो आम्ही जी भूमि संपदलेते रद्द केले आता सांगली लोक असतील तुमच्या भावना काढे साहेब मुख्यमंत्री फोटो पाठतील पण शेतकरी आज टोकाची भूमी वेगळ्या त्यात जवळ लोकप्रतिनिधी कोल्हापूरमध्ये म्हणते पण कोल्हापूरमध्ये सध्या गुरुवारी राज्यव्यापी परिषद म्हणते कारण की कोल्हापूरमध्ये विरोध नाही असं म्हणतात ऐंशी गाव आहे टोटल ऐंशी गाव कोल्हापूरमध्ये भूमी संपादन आपण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे आज शक्तीपीठ मार्ग कोल्हापूरमधून जाणार नाही आता नवीन काय अलायमेंट करणार इतका आहे tegaच आपल्या समोर आलेलं नाही ते सगळ्याचे बघा सांगलीला तर रोड होणार आहे कोल्हापूर हायवेला हायवे लागला हायवेचं जायचं शंकेश्वर मार्गे गोवा गोव्याला जायची चिंता आपल्याला का नाही म्हणजे तो येणार आहे इकडे येणार आहे इकडून रस्ता कोल्हापूरला जोडला बघा आमदार रस्ता आहे सोलापूरवरून तुट तर नवीन आता तुमचं कोल्हापूर पण जाणार आहे कोलापूर हायवेला जोडणार तो नवीनला जोडायचं ते बाजूला वळायचं ठीक आहे गोव्याला जायचं आणि शक्तीपीठ देवासकडे गेलाय देवासकडे गेलाय गोव्याला जायचं गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर हाच त्यांच्या समोर पर्याय आहे काय आम्ही रोशि त्याला लाइन दिली रे तुम्हाला गोव्याला सोईचं होईल असं मुश्रीफ साहेब सांगलीचं जे हॉस्पिटल आहे ते रत्नागिरी सोलापूर किंवा या ठिकाणी पण औषधच पुरवठा सुद्धा होत नाही बाहेर चिठ्ठ्या दिल्या जातात कारण का जे काय गरीब लोक येतात बाहेरच्या कर्नाटकमध्ये सुद्धा येतात पण सिव्हिलमध्ये अजून थोडं सुविधाचं आमच्या विभागानं चिठ्ठी बंद केलेली आहे मी आणि पुन्हा त्याला सूचना दे चिठ्ठ्या नाही तीस टक्के आपल्याला जो बजेट येत आहे ते आम्ही पूर्णपणे ढीडनं देतो ढीरना आम्ही त्याचे अधिकार दिलेले आहेत डी पी डी सीला जे नदी येतो ते औषध खरेदीचे अधिकार जिल्हाधिकारी डींनी करायचे आहेत त्याशिवाय महात्मा जीवन जीवनदायी जो पैसा येतो पे ए अकाउंटवर ते सुद्धा अधिकार त्यांना दिलेला आहे आता औषधाच्या चिठ्ठ्या द्यायच्या नाहीत औषधाला पैसे कमी पडले जाणार नाहीत हे ठाणखावून आम्ही त्यांना सांगितलं आहे तशी अडचण असेल तर आपण दीड वर्षाला कारवाई करू शंभर वेळ